नमस्कार, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. ऊस तोडणी मशीनच्या प्रलंबित अनुदानासंदर्भात आणि इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी मशीन मालक संघटनेनं पुण्यामध्ये साखर आयुक्त कार्यालयावर ठिय्या आंदोलन केलं. ऊस तोडणी मशीन मालक संघटनेच्या नेमक्या काय मागण्या आहे पाहूया. ऊस तोडणी मशीनचा तोडणी दर हा पन्नास टक्क्यांनी वाढवून देणं, बँकेचे हप्ते आहेत त्या परिस्थितीत तीन वर्ष मुदत वाढ मिळावी आणि पाचट कपात दीड टक्के असावी, यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण मागण्या महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी मशीन मालक संघटनेच्या आहेत. महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी मशीन मालक संघटनेच्या वतीने ऊस मशीनचे तोडणीदार, वाहतूकदार वाढवण्याबाबतची मागणी सुद्धा करण्यात आली आहे. कृषी क्षेत्रातील प्रोत्साहनपर योजनेमुळे कृषी यांत्रिकीकरणामध्ये गतीनं वाढ झालेली आहे. यामुळे राज्यात ऊस तोडणी मशीन जवळपास तेराशे मशीन कार्यरत असून यातील काहींना अनुदान मिळालेलं नाही. यामुळे राज्यात ऊस तोडणी मशीन जवळपास तेराशे मशीन कार्यरत असून यातील काहींना अनुदान मिळालेलं आहे. त्यातच दोन हजार एकोणीस पासून जवळपास नऊशे मशीनला अनुदान मिळालेलं नाही. यासाठी वेळोवेळी आंदोलन करण्यात आलं, पण त्यांना न्याय मिळाला नाही. संघटनेने साखर आयुक्त कार्यालयावर आंदोलनापूर्वी मागील आठवड्यामध्ये साखर आयुक्त सिद्धराम सालीमठ यांना निवेदन दिलं होतं. मार्च महिन्यामध्ये मागण्या पूर्ण झाल्या नाही तर दहा एप्रिल पासून साखर संकुलला घेराव देण्यात येईल. त्यानुसार त्यांनी साखर आयुक्तालयाबाहेर ठिय्या मांडला होता. एवढं करूनही मागणी पूर्ण झाली नाही तर संपूर्ण राज्यातील मशीन मालक आपल्या तेराशे मशीन या मुंबईमध्ये मंत्रालयाला घेरण्याचा सुद्धा इशारा दिलेला आहे.
पण आज पाचट कपात होती किती, तर ती साडेतेरा टक्के. ही जुलमी पाचट कपात होत असताना यात निव्वळ चोरी होती की शेतकऱ्याची साडेचार टक्के, ऊस तोडणी वाहतूकदाराची साडेचार टक्के, तोडणीदाराची साडेचार टक्के, अशी साडेतेरा टक्के करताय. नऊ टक्के ही चोरी चालू आहे आता.
याचा अर्थ असा नाही की आम्हाला काही कामं नाहीत किंवा आम्ही असे कुठले मोठे लोक नाहीत जे की स्वतः खर्च करून आज महाराष्ट्रामधून आलेले आहेत. तिथं प्रत्येकाचा नाही कमी तर कमीत कमी पाच हजार रुपये पर्सनली खर्च आहे. आज आम्ही पाच वर्ष झालं नम्रपणे शांततेत आंदोलन करतोय, कोणीही आज आमची दखल घेत नाही. आज कमीत कमी चारशे ते पाचशे मशीन मालक व्याजात व्याकुळ झालेले आहेत. आज कमीत कमी मशीनला पंधरा ते सोळा हजार टन ऊस तोडला तर कमीत कमी त्याचा हप्ता जातो आणि दहा टक्के व्याज दर त्याला भरायचं. अख्ख्या तीन महिन्यामध्ये जर त्याला अठ्ठावीस लाख रुपये निव्वळ भरायचे असतील, डिझेल जाता, ऑपरेटरची पेमेंट जाता, सर्व खर्च जाता. आज प्रत्येक मशीन मालक दिवस चोवीस तासातले चोवीस तास काम करत आहे, दिवस रात्र काम करत आहे, याची दखल कोणीही घेत नाही. शासनाला वाटतं येतात, बसतात, जातात. आम्ही नम्रपणे प्रत्येक वर्षी तुम्हाला मागण्या करतो. आज प्रत्येक कारखान्याची पाचट कपात वेगळी आहे, तर शासनाने जी आर तुम्हाला दिला तर प्रत्येक कारखान्याचा सारखा का नाही? कोणता कारखाना साडेचार टक्के कपात करतो, कोणता कारखाना दोन टक्के करतो, कोणता कारखाना एक टक्के करतो. शासनाचे शासनाच्या नियमानुसार कारखाने चालत नाहीत. तुम्ही दर देता, त्यात आमचा खर्च चारशे साठ रुपये होत असेल तर आम्ही जगायचं कसं? आम्ही शेतीवरती कर्ज काढले, आमचे आई बाप आमच्यासाठी व्याकुळ आहेत, मुलं बाळ त्रास त्रास करत आहेत, याची कोणीही दक्षता घेत नाही. तर आम्ही सर्वांनी एवढं प्रयत्नाने एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आज पाच वर्ष मागतोय, पाच वर्ष झालं मागतोय, तुम्ही काय एवढा आम्हाला त्रास देतात, का आमच्या मागण्या मान्य करत नाही? बरं, आम्ही तुम्हाला आमच्या हक्काचं मागतोय, आम्ही तुमच्या तिजोरीतले तुम्हाला पैसे द्या किंवा काही मागत नाही. आज सगळे लोक देशात बंडखोरी आहेत, त्या लोकांना इथं लोक साथ देतात, जे नम्रपणे शेतकऱ्यासाठी हे दिवस रात्र जागालेले माझे सर्व हार्वेस्टर मशीन मालक एक एक टाइम मध्ये जेवण मिळत नाही हो, चोवीस तासामध्ये एक टाइम मध्ये जेवण मिळत नाही. आज शेतकऱ्यासाठी आम्ही एवढे दिवस रात्र राबतो, आम्हाला दिलेल्या टायमिंग मध्ये आम्ही ऊस तेवढं पार पाडायचा. आज कमीत कमी तीन वर्षाला साहेब चार ते पाच हजार टन ऊस तुटतोय. कारखान्याला आम्ही पत्र दिले, कारखाना दुसऱ्या कारखान्याला चालू देत नाही मशीन, दुसऱ्या कारखान्याचे आणायचं म्हणलं की त्यांना काही सगळे नियम तोडला तरी चालते, आणि आम्ही दुसरीकडे कुठे आम्हाला रेट चांगला मिळतो म्हणून आम्ही दुसरीकडे जात असतो तर आम्हाला दंड नाही. मग असं का बरं? बंधन तर सगळ्यांसाठी सारखे असले पाहिजे. मग एका कारखान्याला वेगळा नियम, एका कारखान्याला वेगळा नियम. साहेब आज दहा दहा टक्के व्याज भरून जर आम्ही बारा लाख रुपये जर तीन महिन्यात व्याज भरत असेल आणि अठ्ठावीस लाखाचा हप्ता जर आम्हाला भरावा लागत असेल तर आम्ही कुठून भरायचा? सरकारने पण याचा विचार केला पाहिजे की बाबा हे शेतकऱ्यासाठी करालेत, दिवसाचं रात्रीचा दिवस करून जगा लागलेत, दिवस चोवीस तास काम करालेत, मग याची दक्षता घेणार तर कोण? वा आमच्या वाली कोण आहे साहेब? तुम्हीच आहे, तुम्हीच दक्षता घेतली पाहिजे, तुम्हीच काळजी घेतली पाहिजे, तुम्हीच आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे साहेब. आज आम्हाला जर साडेचारशे रुपये तुम्ही दर देत असाल आणि आमचा जर खर्च चारशे साठ रुपये होत असेल साहेब तर माफ करा, आमच्या जे तुम्ही जमिनीवरती कर्ज दिले ती सात वर्षामध्ये आमची एक ही एकर जमीन आम्हाला सात वर्षात परत मिळणार नाही. मग आम्ही एवढा अन्याय सहन करूनही आम्हाला न्याय का मिळत नाही? आम्ही नम्रपणे आंदोलन करतोय. आज कुठेही आम्ही आंदोलन असं काही वगैरे कुठल्या आगाऊ गोष्टी केल्या नाही. आम्ही शांतपणे आज पाच वर्ष झालं सहकार आयुक्ताला मागणी दिली, मुख्यमंत्र्यांना दिली.
आमच्या ऊसतोड मशीन मशीनसाठी जे अनुदान आहे, सन दोन हजार अठरा एकोणीस साठी जे आमच्या दोनशे सतरा मशीनचे अनुदान प्रलंबित आहे ते आम्हाला तत्पर मिळावं असे एक आमची मागणी आहे. त्याचबरोबर आमचे ऊस दर ठरवण्यासाठी शासन प्रतिनिधी, आमच्या संघटनेचे प्रतिनिधी, त्याचबरोबर कारखाना प्रतिनिधी या ठिकाणी त्रिस्तरीय समिती या ठिकाणी गठीत केली पाहिजे. या प्रमुख मागण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी हे आंदोलन करत आहोत. हे आमचं आंदोलन आमच्या मागण्या पूर्ण होईस तोपर्यंत चालूच राहील.